नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. थंडी सुरू झाली आहे आणि मला जेव्हा जेव्हा स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो ना, त्या त्या वेळेला असा पौष्टिक मी मटकी राईस बनवते. मटकी भात अगदी झटपट होतो आणि माझ्या मुलींनाही आवडतो आणि घरातल्या सगळ्यांनाही. चला तर मग कसा झटपट बनवते ते दाखवते मी तुम्हाला. इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये आपण रफली चॉप करून घेतलेला एक कांदा आणि एक टोमॅटो घालणार आहोत. भाजून नाही घेतलेला, कच्चाच आहे बरं का हा. आता कांदा टोमॅटो यामध्ये घातल्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे आहेत, हे हातात घेऊन दाखवते मी तुम्हाला, बारीक कट करून घेतलेत. आणि लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या आहेत, कोथिंबीर आहे, काड्या पाठीमागच्या ज्या काड्या असतात ना त्या आहेत. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि याची चांगली पेस्ट करून घ्यायची. झटपट ही हा राईस होतो आणि खायला अप्रतिम अशी चव देतो. झाकण लावायचं आणि चांगलं वाटून घ्यायचं. वाटण होतंय तोपर्यंत इथे मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. सकाळी भिजत घातली, रात्री बांधून ठेवली आणि सकाळी मस्त असे हिला मोड आलेत. आता एक फुलपात्र मटकी होती तर एक फुलपात्रच तांदूळ घेऊन चांगले धुवून घेतलेले आहेत ते दोन्हीही. वाटणही रेडी आहे. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये 1.5 पळी किटलीतली जी छोटी पळी असते त्याने 1.5 पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडंसं नेहमीच्या राईसपेक्षा जास्त लागतं बरं का या भाताला. आता इथे एक वाटी मटकी आणि एक वाटी तांदूळ घेतले होते मी, तर 4 माणसांना अगदी आरामात हा राईस पुरतो. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की मोहरी घालायची. मोहरी जिरे चांगले तडतडले की उभा स्लाइसमध्ये एक मीडियम आकाराचा मी कांदा कट करून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये घालून घेणार आहे. 4 माणसांचं प्रमाण म्हणजे 2 छोटी मुलं आणि 2 मोठी माणसं, एवढ्यांना हा राईस अगदी बरोबर पुरला जातो. रात्रीच्या जेवणात कंटाळा आला की असाच राईस आमच्याकडे मी बनवते. मुलंही खातात आणि आम्ही दोघेही. कांदा घालून घेतला. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा छान परतला की भातामध्ये त्याचा कच्चापणा किंवा उग्रवास येत नाही, त्यामुळे हलका गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा. कांदा छान परतला की लगेचच आपण वाटण घालून घेणार आहोत. कांदा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. उभा कांदा मी घातलेला आहे. आमच्याकडे सगळ्यांना उभा चिरलेला कांदा आवडतो म्हणून घातलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल आवडत तर बारीक कट करून घातला तरीही चालेल. असा गोल्डन ब्राऊन झाला कांदा की लगेचच आता वाटण घालून घेऊयात. वाटणातही कांदा चांगला परत शिजला जाणार आहे, त्यामुळे थोडासा हलका रंग बदलेपर्यंत मी इथं कांदा भाजून घेतलेला आहे.
मिनिटभर कांदा परतून झाला की लगेचच मी वाटण घालून घेतलेलं आहे. या वाटणामुळे राईसला खूप छान फ्लेवर येतो. तुम्हाला इथे खडे मसाले आवडत असतील तरी घातले तरीही चालतील, पण मटकीचा आणि या वाटणाचा फ्लेवर भाताला खूप छान येतो. त्यामुळे मी इथे खडे मसाले यूज अजिबात केलेले नाही आहेत, परंतु पुढे मी तो 1 चमचा बिर्याणी मसाला आवर्जून घालणार आहे. आता या मसाल्याला जे पाणी सुटलेलं आहे ते पाणी आठेपर्यंत छान असा मसाला परतून घ्यायचा, जेणेकरून लसणाचा, अद्रकचा, कांदा टोमॅटोचा कच्चा वास सगळा निघून जाईल. आता तेल सुटेपर्यंत हे छान भाजून घेऊयात. हे सगळं आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीचं ड्राय व्हायला पाहिजे ते. दाखवते तुम्हाला मी पळीत घेऊन वरती. माझा कुकर खोलगट असल्यामुळे थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येतोय, परंतु मी पळीत असं वरती घेऊन दाखवलं आहे. किती छान असं भाजलेलं आहे मी इथे. चला आता सुके मसाले घालून घेऊयात. धनाजिरा पावडर घातली अर्धा टीस्पून, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही, बेडगी मिरची पावडर याही रंगासाठी घातलेली आहे मी. ही 1 चमचा घालणार आहे मी, याने रंग खूप छान येतो आपल्या राईसला. 1 टीस्पून इतकी घालायची ही. धनाजिरा पावडर अर्धा टीस्पून, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून सुके मसाले भाजून घेणार आहोत आपण. हळद घातली, अर्ध्या टीस्पूनलाही कमी इतकी हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि परत याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता वरून घालायचं मटकी आणि तांदूळ धुवून ठेवले होते तेही घालून घेतले. आता इथे मी बिर्याणी मसाला 1 टीस्पून वापरला होता, तो दाखवायचा राहून गेलेला आहे, तर मी या ठिकाणी 1 टीस्पून छोटा टीस्पून बिर्याणी मसालाही यामध्ये घातलेला आहे. याने फ्लेवर खूप छान येतो. आता तांदूळ आणि मटकी यामध्ये धुवून घेतलेली होती, अजिबात भिजत ठेवली नाहीये, फक्त धुवून घेतली आणि यामध्ये लगेचच घालून घेतलेली आहे. चांगली मिक्स करून घ्यायची, थोडी पानतुटी होईपर्यंत आपल्याला ही चांगली परतवून घ्यायची आहे, जेणेकरून मसाले भाताला आणि मटकीला व्यवस्थित लागले जातील आणि मटकी खाताना कच्ची लागणार नाही. त्यामुळे इथे चांगलं तांदळाबरोबर मटकीला परतून घ्यायचं. याच्याबरोबरच वरून घालायचं चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं.
आता घालूया पाणी. पाणी किती घालायचं तर एक फुलपात्र तांदूळ होते तर 2 फुलपात्र इतकं मी पाणी घालणार आहे. तांदळावर डिपेंड करतं, तुमचा तांदूळ जर नवीन असेल तर 1.5 फुलपात्र इतकं घाला पाणी आणि जर जुना असेल तर 2 फुलपात्र इतकं पाणी घालायचं आहे. पाणी घालायचं, परत सगळं मिक्स करून घ्यायचं आणि दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्या पण अशा एक मोठ्या फ्लेमवर शिट्टी करून घ्यायची आणि एक एकदम बारीक फ्लेमवरती, अशा 2 शिट्ट्यात आपला राईस रेडी होतो. त्यामुळे राईसला जास्त काही तामझाम न करता अगदी मस्त रुचकर असा आपला राईस 10 मिनिटातच रेडी होतो. त्यामुळे ही रेसिपी आमच्या घरच्यांना आणि मला फार आवडते. करायला सोपी आणि खायला खूप अप्रतिम लागते. वरून 1 टीस्पून देशी गाईचं तूप घातलेलं आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. इथे मी अर्धा इतका लिंबू घालते आहे. लिंबाचा रस अर्धा अर्धा लिंबू आहे, मीडियम आकाराचा लिंबू होता, त्यातला अर्धा लिंबू मी यामध्ये घातलेला आहे. याने स्वाद खूप छान येतो राईसला, त्यामुळे आवर्जून लिंबू घालायला विसरू नका, अगदी टेस्टी होतं. चला आता झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊयात. त्याही अशा करायच्या, एक शिट्टी मोठ्या फ्लेमवरती आणि एक शिट्टी बारीक फ्लेमवरती. 2 शिट्ट्यात आपला राईस रेडी होतो, त्यामुळे फार जास्त वेळ लागत नाही आणि पटकन शिजलाही जातो आणि खायला अप्रतिम चव देतो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला झाकण उघडून किती मऊसर, मोकळा आणि छान आपला राईस झालेला आहे. मटकी ही फार अशी तिचा लगदा झालेला नाही आहे, सुट्टी आहे तशीच राहिलेली आहे. वरून घालायची हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून मिक्स करून तुम्हाला दाखवते आणि पळीवरती घेऊनही दाखवणार आहे. अगदी छान आणि रुचकर होतो हा राईस. माझ्या घरच्यांसारखा तुमच्याही घरच्यांना नक्की आवडेल. पाहताय ना किती मोकळा आणि सुटसुटीत झालेला आहे. खूप टेस्टी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. थंडीत असा गरमागरम राईस आणि व्हेज सूप प्यायला अगदी मज्जा येते. प्लेटमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला किती मोकळा आणि सुटसुटीत आपला राईस झालेला आहे. असा राईस बनवायचा, एक मिक्स व्हेज सूप बनवायचं. मिक्स व्हेज सूपची रेसिपी मी पुढच्या 2 दिवसात नक्की आपल्या चॅनलवरती शेअर करणार आहे तुमच्यासोबत, तर तुम्ही तीही रेसिपी आवर्जून पहा. आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी नवीन येणारी प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्ही रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती पाहत राहा.
किती सुंदर दिसतोय ना, मटकी आहे तशी छान दिसते. वरून कोथिंबीर पेरायची, 1 टीस्पून तूप घालायचं आणि झाला आपला मटकी राईस रेडी. अगदी सुरेख आणि छान होतो. एकदा नक्की करून पहा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Bye. Like, share, subscribe.